Hello friends, welcome back to my channel. Me brka Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता मी काजळ का वाचले तुम्हाला सांगते, कारण तुम्ही सर्वजण बोलताय डोळ्यात गेलेत त्यामुळं, कारण मग ते लईच मरायला लागलं, दिसायला लागले. तर आम्ही चाललोय आज शुभमच्या घरी, पुरणपोळी केली आहे त्यांनी त्यासाठी. तर घराला रंग वगैरे दिलेला आहे, सगळं आवरलं. तू की कसं केलं?
अय्यो थांबून नंतर कर त्याला. थांब रोया, पुरण बनवला बाशा अख्खा.
तू बनवलंय?
मग सगळे येतं मला.
काय केलं म्हणजे? पण केलंच काय?
काय डाळ शिजवायचं, डाळ शिजवायचा, मग त्याला घोटत राहायचं.
ते कसं शिजवलं सांग. अरे अख्खी जर वेलची अशी टाकली तर उंडगा उंडगा.
अरे ते काढतो नंतर, थांब.
अरे मी सोय देणार काय?
अरे माझे नाही होते मी याला लोक.
अरे ते साखर मध्ये होत रे, असं नाही होत शुभम.
थांब जरा, अरे ते कलर मिक्स करू दे, थांब एक मिनिट.
तुझं नाही घ्यायचं मला. अरे एवढा कलर का टाक? तुमचा नाही घेत व्हिडिओ मी. इकडं कटाची आमटी आणि खाली कढी, जी की मी खायला घेतली आहे आणि एक नंबर झाली आहे कढी.
मंचुरियनचा गाडा टाकू.
आणि इकडं हा मंचुरियन करतोय, बायकोला मंचुरियन आवडते म्हणून आता घरीच तयार करायला सुरुवात केली. आणि
चिकन टाकू
हा तसंच पोरू त्यांना मगा झेंडा मारलेला असता. जंगलात टाकाय गेली पोरगा बांधल्या बांधत पोत्यात, त्याला माहितीच नसतं.
देऊ का?
दे पिवळं कसं दिसतंय रे ते. बस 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 बस. तर फ्रेंड्स, आम्ही आलोय आत्ता सध्या आळंदीच्या मंदिरामध्ये, आळंदीमध्ये आलोय. तर आईंची इच्छा होती दर्शन घ्यायचं म्हणून आलोय, पण व्लॉगच मी सुरुवात केली नाही कारण उशीर झालेला आणि माझी तब्येत पण बरोबर नाही, त्यामुळं राहून गेलं. गाडीत पण झोपलेली मी, उमसत होतं मला खूप, त्यामुळं तर आलोय आता आम्ही. मग इथं आल्यानंतर मी थोडंसं घेते टेक मी. दर्शनाची लाईन खूप मोठी आहे.
फ्रेंड्स, आमचं दर्शन झाले आणि मला व्हिडिओ घ्यायची इच्छा नाही आहे. ऊन असते खूप आणि चक्कर पण आत येते.
5 वाजता जायला. 5 वाजता, 5 वाजता.
तर फ्रेंड्स, आम्ही आलो. आल्यानंतर मी थोडा वेळ झोपले मी, कारण खूप फिरत होतं मला. आणि आता मी स्वयंपाक केलेला आहे. साधंच जेवण आहे, पावटा, भाकरी, भात असंच. आणि आल्यापासून डोकं असलं दुखत होतं, टॅबलेट घेतली तेव्हा जरा बरं वाटतं. नको म्हणजे आई करायची बाई व्हिडिओला.
काय अशा चांगलं दोघं पण
खावायचा.
हा हा
किती खाली
येत. हा हा हो.
जाऊ का? चांगलं बरं का?
तर फ्रेंड्स, ताय, सॉरी, आई यांना गेले, दुपारी गेले 4 वाजता, 4 नाही 3 वाजता. आणि आता ताई आहे, ताई पण जातील उद्या, आज तर थांबणार आहेत. आणि आज जेवायला आम्ही मिसळपाव बनवतोय, त्यासाठी सामान आणण्यासाठी आम्ही चाललोय खाली, म्हणजे बाहेर मिसळपाव करण्यासाठी. विकनेस काय संप नाही आमचा. काय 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 चांगलं दिसतंय. दुसऱ्यांना नाव ठेवतो. ताई आम्हाला बाई करा तुम्ही, मी पण येऊ. तर फ्रेंड्स, ताई वगैरे गेले. गेल्यानंतर म्हणजे आता खूप दिवस झालं पण व्लॉगिंगला उशीर होतोय, कारण आजारी पण होते आणि भरपूर गोष्टी, त्यामुळं ना एडिटिंगला पण वेळ नव्हता, मग त्यामुळं व्लॉग टाकायला उशीर झाला. आता ताई वगैरे जाऊन झाले. रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी पण, दुसऱ्या दिवशी ताई गेले, घरचे गेले. तर म्हणजे सगळेच नाही पण काही जण म्हणजे नाही का, म्हणजे आता मी सोशल मीडिया वापरते त्यामुळं मला काही एवढं असंही वाटत नाही कोण काय बोलतं. म्हणजे मला पहिल्यापासूनच वाटतं असं, अशा मताची होती मी की मला असं कोण काय म्हणतं याचा फरक नाही पडत.
आणि दुसरी गोष्ट की आहेत कमेंट्स नाही का, आत्ता मी व्लॉग टाकला त्यावरती पण की तुझी नणंद आली तर इडली केली आणि आता भाऊ वगैरे आला तर खीर वगैरे करते. तर माहीत नसतं लोकांना, म्हणजे आतल्या गोष्टी काय असतात हे. पहिली गोष्ट तर सोशल मीडिया म्हणलं की काय आम्ही सगळ्याच गोष्टी शेअर करत नाही. आणि मी मिसळचा व्हिडिओ शूट पण केलेला, रेसिपी तुमच्याशी पण शेअर करावी म्हटलं, पण ना मी जर स्टोरेज फुल होतं त्यामुळं मी तो डिलीट केला, कारण माझं प्रमोशनचं पण व्हिडिओ मला शूट करायचं होतं. तर ताईंना आमच्या मिसळ आवडते, पनीर वगैरे लास्ट टाईम ताई आले तेव्हा मी पनीर केलं होतं. ताई येऊन गेलेलं मागच्याच रविवारी अगोदर पण, तेव्हा मी पनीर केलेलं. श्रीखंड खात नाहीत गोड. आणि दुसरं गोष्ट म्हणजे असं गोडधोड म्हणतो ना आपण किंवा खीर पण असं नाही. आणि मग त्या बोलल्या मिसळ करायची, म्हणून मग मिसळ केलेली. आणि घरच्यांना पण, घरचे होते तेव्हा पण मी पहिल्या दिवशी श्रीखंड वगैरे आणायचं आणाय पण पैसे पण पाठवलेले मुलाला, माझ्या फ्रेंडला पण आहे ना, घरची नको बोलली, आम्हाला नाही आवडत गोड, त्यामुळं ते पण कॅन्सल केलं. पनीर पण नको बोलले, ते पण कॅन्सल केलं. आणि इन जनरल नॉर्मली सासरी मुली घरच्यांना विचारतातच भाजी कुठली बनवायची आहे काय, त्यानुसारच शक्यतो होतं आणि तेच मी पण करते. कधी कधी माझ्या इच्छेने पण बनवते, असं नाही की पण शक्यतो. आणि खीर पण मला अशी बनवायची होती दुसऱ्या दिवशी नाही का, म्हणजे ज्या दिवशी रक्षाबंधन होतं त्या दिवशी, पण आई बोलले की नको, कारण आम्ही नाही खात खीर वगैरे दुधाचं जास्त, त्यामुळं ती कॅन्सल झाली. आणि मी म्हटलं नाही ठीक आहे बरं, आता ताईंना करावी, पण ताई पण नकोच बोलल्या, ताई बोलल्या मिसळच बनवायची. मग मी मिसळ पाव बनलेली आणि त्याचीच क्लिप मी थोडीशी एक क्लासची मेहरबानी तो डिलीट राहिलेला, तोच फक्त पार्ट मी त्याच्यात ॲड केला आहे व्लॉगमध्ये. कारण लोकांची म्हणजे सगळीच नाही तर भरपूर मुली समजून घेते, तर शक्यतो सगळ्या म्हणजे यूट्यूबला तर सगळे तुम्ही मला सपोर्ट करत असता नेहमी, त्याबद्दल काही नाही. कधीच मला यूट्यूबला शक्यतो निगेटिव्ह कमेंट नसतात, सगळ्यांच्या चांगल्या कमेंट्स असतात नेहमी. तुम्ही मला सांगत असता की हे असं ते तसं, कुठं चुकलं तर तुम्ही मला कमेंट्समध्ये समजून सांगता. ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे. आणि तुमचं पण कितपर्यंत घ्यायचं मनावरती हे ते हे आमच्यावरती असतं. आणि मी अशी आहे की मी जास्त सिरियस होत नाही, म्हणजे कमेंट्स वगैरे वाचते पण असं नाही का, कसं असतं माहिती आहे का, लोकांची ती मेंटॅलिटी आहेत, अशा मेंटॅलिटीची लोकं आहेत माझ्या अवतीभोवती पण आहेत, मी असं नाही म्हणणार. त्यामुळं ना भरपूर जणांना पर्सनल लाईफबद्दल पण काय माहीत नसतं की बाबा माझ्या लाईफमध्ये की एक्झॅक्टली काय चाललं आहे काय नाही, बऱ्याच गोष्टी. आता हां आत्ता पण मी घरी विचारना बोलले की पाहून येणार आहेत आज आमच्या घरी, तर त्यावरती पण भरपूर जणांनी कमेंट्स केल्या की पाहुणी बोलते. तर इन जनरल मला नॉर्मली सवयच आहे. माझी मम्मी बहीण आणि बहीण आलेली ना आता लास्ट टाईम, तेव्हा पण मी बोलेल की आज आमच्या घरी पाहुणे येणार आहेत, स्पेशल गेस्ट येणार आहेत असं बोलेल. आणि भावाला तरी तेच. तर एवढं सिरियस नका घेत जाऊ अशा गोष्टींना. आणि तुम्ही कायम एक गोष्ट लक्षात ठेवत जावा की सोशल मीडिया हे आमचं काय पूर्ण लाईफ नाही. जरी आम्ही आमचं लाईफ शेअर करत असलो तरी सगळ्याच गोष्टी नाही शेअर करत, मोजक्याच गोष्टी शेअर करतो. माझ्या लाईफमध्ये मी जरी आत्ता तुम्हाला हसताना दिसते, कधी रडताना दिसेल, पण त्यानंतर नाही काय माझ्या लाईफमध्ये चाललं आहे, माझ्या पर्सनल गोष्टी नाही माहीत नसतात माहीत. त्यामुळं असं जज करणं चुकीचं आहे पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट की माझा असा स्वभाव आहे, जो माझ्याशी जसं वागतो ना मी सेम तशी वागते. माझा स्वभाव फटकळ आहे, मी डायरेक्ट तोंडावर बोलते. त्यामुळं पण मग म्हणजे माझं असं नसतं की तुम्ही मोठे मग तुम्ही जर चुकीचं आहे ना तर चुकीचंच आहे असं असतं माझं. मग तुम्ही मोठे मग आम्ही लहान आहे तर मग तुमचं चुकीचं असेल तरी हो चुकीचं असं नसतं. माझी मम्मी पण मला नेहमी बोलते की ती कोणाचं ऐकत नाही. म्हणजे माझा स्वभाव असा आहे की जर मला जर नाही ना पटलं तर तुम्ही मला फोर्सफुली करायला नाही लावू शकत. मी त्या बाबतीत ऐकत पण नाही कोणाचं. जर मला पटलं तरच मी करते किंवा कधीतरी ठीक आहे चला आता मोठे आहेत म्हणून नॉर्मली, नाहीतर शक्यतो नाही. मी अशी दबत नाही, असा विषय मी फटकन बोलते. आणि मला भरपूर कधी कधी म्हणजे आत्ता आत्ता आत्ताच्या व्लॉगला, आधी नाहीत कधी पण आत्ता की नाही तू सासं भेदभाव करते. भेदभावचा विषय नसतो. एक मुलींसाठी माहेरची माणसं म्हणजे असं नाही की माझी पहिली गोष्ट तर कोणी येतच नाही, शक्यतो येतच नाहीत. दुसरं गोष्ट शुभम मानलेला भाऊ तो कधीतरी येतो. आणि एक मी कॉमेडी म्हणून म्हणजे तुम्हाला माहिती आहे माझं व्लॉगिंगचं इन्स्टावरती एकच विषय असतो, मी कॉमेडी करते, कॉमेडी असं जोक मारते सासरच्या माणसांवरती किंवा इन जनरल नवरा किंवा स्वतःवरती पण. कित्येक वेळा मी माझ्यावरती स्वतःवरती जोक मारते. असं नाही की इन जनरल एक फॅक्ट, मी फॅक्ट मांडण्याचा प्रयत्न करते नेहमी. तुम्हाला माहिती आहे ही गोष्ट. तुमच्या कमेंट्स पण असतात तू जे बोलते ती खरं बोलते आणि ह्याबद्दल माझ्या तुम्ही नेहमी तारीफ पण करता. तर हाच विषय असतो. आणि किती काय केलं तरी सासर सासर असतं, माहेर माहेर असतं. ते डिफरंट कोणीही चेंज करू शकत नाही, किती जरी म्हणलं ना मुली तरीसुद्धा. आता एकच विषय माझ्या कानाला लागलेलं, तुमच्या कमेंट्स होत्या की कानाला काय लागले नुसतं व्हिडिओमध्ये बघून. पण हेच आमच्या म्हणजे माझ्या ज्या सासूबाई होत्या, सासूबाईंनी एकदाही विचारलं नाही कानाला काय लागलं आहे किंवा काय दवाखान्यात जा, काही नाही. मी 2-3 वेळा बोललो दुखतंय लागलं काय नाही. पण ह्याच जागेवर आई असती माझी, म्हणजे माझ्या मम्मीनी आजारी असली ना सकाळचा एक मेसेज, बरे आहेस का, जेवली का, संध्याकाळचं जेवलीस का, जेवण जाते का, दवाखान्यात गेलीस का, ह्या गोष्टी असतात. म्हणजे मी असं नाही सांगत आहे माझंच, म्हणजे माझ्या सासूबाई असो किंवा तुमच्या असो, हे प्रत्येकाचं हे असतं की सासर सासरच असतं आणि माहेर माहेरच असतं. त्यामुळं असं नाही की की हे असं असं मी नाही करून सांगत आहे, पण एक ही रियालिटी आणि ही रियालिटी एक्सेप्ट करायची असते नेहमी, मला असं वाटतं. आणि ह्याबद्दल म्हणजे प्रत्येकाचंच किती एज्युकेटेड फॅमिली असू द्या, सून सून असते आणि मुलगी मुलगी असते, ह्या दोन गोष्टी आणि मी ह्या गोष्ट मटावर ठाम आहे, मला कोणी काय म्हणू द्या. आणि माझा स्वभाव असा आहे की मी एकदम स्पष्ट बोलणारी मुलगी आहे, त्यामुळं मला असं कोणी करू शकत नाही. पण एक सांगते रियालिटी की ही रियालिटी तुम्ही पण नाही ना करू शकत. ज्या लग्न झालेल्या मुली बघतायत किंवा जरी तुमची तुला सून असेल आणि जरी तुम्ही बघत असेल, हे तुम्ही तुमच्या मनाला सुद्धा विचारू शकता की एक मुलगी मुलगीच असते आणि सून सूनच असते, हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलींच्या पण मनामध्ये माहेर माहेरच असतं आणि सासर सासरच असतं. तर जाऊ देत, माझं स्टोरेज फुल होतं आहे कारण खूप एडिटिंग बाकी आहे. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. <laughs> बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला कमेंट, शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. बाय.